नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025. मी विश्वम वैभव टेंभुर्णीकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी या स्पर्धेमध्ये द्वितीय गटामधून भाग घेतलेला आहे. आज मी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनामाचे दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ सुद्धा स्पष्ट करणार आहे. श्लोक पहिला. वेद्यो वेद्य सदा योगी वीरहा माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः. वेद्याय नमः. आपण सर्वांनी ईश्वराला समजून घेतले पाहिजे. It is Ishwar who should be known or realized by all those who want to take supreme good. So Ishwar is called as Vedyah. आपण सर्वजण ईश्वराच्या अस्तित्वावर विश्वास ठेवतो आणि ईश्वर सुद्धा त्याची अस्तित्वाची आणि असामान्यत्वाची जाणीव करून देतो. म्हणूनच या विश्वात्मकी स्वरूप ईश्वराला वैद्य असे म्हणतात. वैद्याय नमः. ईश्वर ही बुद्धीची, ज्ञानाची आणि विद्येची देवता आहे, म्हणूनच त्याला वैद्य असे म्हणतात. जसा एक चांगला डॉक्टर रोगीला आजारापासून मुक्त करतो, तसेच विष्णूच्या नामस्मरण करण्याने भक्ताला आयुष्य जगण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळतो. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. सदायोगिने नमः. ईश्वर हा सतत जागरूक असतो, म्हणूनच त्याला सदायोगी म्हणतात. जसा सीमेवर लढणारा जवान, ज्याच्यामुळे आपण रात्रीची निवांत झोप घेऊ शकतो, तो काही ईश्वरापेक्षा कमी नाही. आपण सगळ्यांनी कोरोनाची परिस्थिती जवळून अनुभवली. त्यावेळेस स्वतःच्या आयुष्याची पर्वा न करता दुसऱ्यांवर उपचार करणारा डॉक्टर काही ईश्वरापेक्षा कमी नाही. म्हणूनच ईश्वरावरचा विश्वास आपल्याला त्याचे अस्तित्व रूपात जाणवून देतो, म्हणूनच तो सदायोगी आहे. वीरग्ने नमः. म्हणजे वीरहा हे ईश्वराचे एक विलक्षण विशेषण आहे. वीरहा वर वर बघितले तर वीरांचे हनन, वीरांचा नाश करणारा. हे ऐकल्यास विचित्र नाही का वाटत? म्हणजे ईश्वरच वीरांचा नाश करणार, तर ते तसं नाही. या शब्दाचा वास्तविक अर्थ बघितला तर वी म्हणजे विविध, ईर म्हणजे ईरणा, म्हणजे छोट्या छोट्या लहान लहान इच्छा ज्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात, आणि हा म्हणजे नष्ट करणारा, जो निरनिराळ्या इच्छांना संपून सगळ्यांना एकत्रित एकत्र जोडतो तो वीरहा आहे. शक्ती या विविध असतात, पण ते सगळे एका कार्यावर केंद्रित झाल्या तर एखाद्या कार्यावर केंद्रित होऊ शकतात.
संत तुकाराम म्हणतात, ज्या ज्या आम्हांपाशी होतील ज्या शक्ती, तेने हा श्रीपती अलंकारी. म्हणजेच आपल्याकडे जी जी शक्ती असेल ती आपण देवाला सजवण्यासाठी वापरू. म्हणजे मी माळी असेल तर मी फुले देईन, बुनकर असेल तर वस्त्र देईन. म्हणजे आपल्याकडे जी जी शक्ती आहे ती आपण भगवंताला सजवण्यासाठी वापरू. शक्ती या वेगवेगळ्या असतात आणि देवाची सजावट ही विविध असते. असे सर्वजण करतील तर एक शक्ती निर्माण होईल. माधवाय नमः. मा म्हणजे विद्या, धवः म्हणजे स्वामी किंवा देवता. ईश्वर ही विद्येची देवता आहे, म्हणूनच त्याला माधव असे म्हणतात. मधवे नमः. एक खूप चांगले मधुर गीत म्हटले आहे. मधुरवतारा कृष्ण कृपालो, मधुर मुरलीधर कृष्ण कृपालो. म्हणजे कृष्ण हा एक मधुर अवतार आहे. He is incarnation of sweetness, so he is known as Madhuhu. अतींद्रियाय नमः. ज्ञानोपकरणानी अतिक्रांतः म्हणजे Ishwar is beyond the instruments of knowledge, म्हणूनच त्याला अतींद्रिय असे म्हणतात. महामायाय नमः. ईश्वर महामायावी आहे. भगवत भक्तीनेच माया तरण होईल. माझी ही त्रिगुणी दैवी माया न तरवे कुणा, कासेस लागले माझ्या तेची जाती तरुणया. महोत्साहाय नमः. ईश्वर नेहमी निरंतर कार्य करीत राहतो, तरीही त्याच्या उत्साहात कधी उणीव येत नाही. तसेच आपण सुद्धा निरंतर कार्य करीत राहायला पाहिजे आणि उत्साहात कधी उणीव येता कामा नये. महाबलाय नमः. बलिनामपि बलवत्वात् महाबलः. Ishwar is stronger than the strongest, so he is known as Mahabalah. दुसरा श्लोक. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देश्यवपुः श्रीमान अमेयात्मा महाधृत. महाबुद्धये नमः. ईश्वराची बुद्धी खूप अफाट आहे, त्याला आकलन होणे आम्हाला शक्य नाही. युक्ती नाही, बुद्धी नाही, विद्या नाही, विवेकिता नेनता भक्त मी तुझ्या बुद्धी दे रघुनायका. महावीर्याय नमः. ईश्वर महापराक्रमी आहे, जसे धनुर्धारी श्रीराम, ध्यानस्थ महावीर. जग जिंकणारे, जगाला वश करणारे ते वीर नाही तर ते आहेत महावीर. आपल्या स्वतःवर ताबा ठेवण्याहून मोठी शक्ती कुठलीही जगात नाही. आपण जर आपल्या कृतीवर ताबा ठेवू आणि असं करू तर आपण सगळ्यांच्या कामी येऊ शकू.
महाशक्तये नमः. महाशक्ती कालीच्या रूपात ईश्वर विश्वाचे रक्षण करतो. महिषासुरमर्दिनीची गोष्ट आहे. महिषासुराच्या त्रासाने सर्व त्रस्त झाले होते. मग त्यांनी देवांकडे जायचं ठरवलं, पण देवांना त्यांच्यावर विश्वास वाटला नाही की ते महिषासुराचे निर्मूलन करू शकतील. मग ते सगळे शक्तिदेवीकडे गेले. शक्तिदेवीची प्रार्थना केली. शक्तिदेवी म्हणाली, तुम्ही सगळे आपापली शक्ती मला द्या. मग त्याप्रमाणे सगळ्या देवांनी त्यांची शक्ती शक्तिदेवीला अर्पण केली. श्री विष्णूंनी त्यांचे सुदर्शन चक्र दिले, महादेवांनी त्रिशूळ दिला. म्हणजे शक्तिदेवी सगळ्यांची शक्ती घेऊन शक्तीने संपन्न झाली, तेव्हाच ती महिषासुराचे मर्दन करू शकली. शक्ती देवता ही इतर देवतांहून वेगळी नाही. ईश्वराच्या शक्तीलाच शक्ती नाव दिले, म्हणून ईश्वराची शक्ती ईश्वराहून कधीही वेगळी होऊ शकत नाही. महाद्युतीय नमः. ईश्वर हा खूप मोठा तेजस्वी कांतीयुक्त आहे. ज्योतिषाम ज्योती म्हणजे light of lights. So Ishwar is called as महाद्युती. अनिर्देश्यवपुषे नमः. भगवंताचे रूप कसे आहे कोणालाच माहिती नाही. प्रत्येकाच्या कल्पनेप्रमाणे त्याची भगवंताची मूर्ती वेगळी असते. So Ishwar is called as अनिर्देशवपुः. श्रीमते नमः. Ishwar is the lord of all prosperities, so he is known as Shriman. अमेयात्मने नमः. स च सर्वगुणोपेतः कौसल्यानंदवर्धने समुद्र इव गांभीर्ये धैर्येन हिमवानिव. Shri Ramachandra Prabhu is as deep as ocean, so one cannot identify his nature. So he is called as Ameyatmana. महाद्रिधृते नमः. गोकुळातील प्रजेला वाचवण्यासाठी श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला आणि समुद्र मंथनाच्या वेळेस कूर्मावतार घेऊन मंदरा पर्वत पाठीवर पेलला, म्हणूनच त्यांना महाद्रिधृत म्हणतात. मी सांगितलेल्या श्री विष्णू सहस्त्रनामाचे 2 श्लोक आणि त्याचा अर्थ आपणास आवडले असेल अशी आशा करतो आणि इथेच थांबतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. राधे राधे.